सुंदर अशी जोडी सुटली. आकाश दुधम गोळवली संगमेश्वरवाला एक जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे, जो गेल्या वर्षी सगळ्यात जास्त गुलाल घेणाऱ्या ड्रायव्हरांच्या यादीमध्ये 2 नंबरला होता. तोच हा आकाश दुधम ही आता या मैदानातली 2 नंबरची जोडी पळवतोय. सुंदर अशी गती लागली आहे. थोडेसे आडमोर्यातले का आहे बैल दिसत आहेत, पण वाकडे तिकडे जात आहेत, बराच वेळ जातोय. एक जाऊ दे जोरात, सुंदर जोडी आहे. जादू आणि मोराची झाला बांधाच्या वर पाज्याच्या जीवाची हुलमा तालम, काय करू नि कसा करू, झेंडा सांभाळ. हे सुंदर जबरदस्त अशी बैलांची सुट्टी झाली. अमोल गुरव बुरंबाड संगमेश्वरवाला नामांकित ड्रायव्हर जोडीच्या माध्यमातून अतिशय जबरदस्त परतान झाला. बघा आला आला आला, सुंदर आणि पाखऱ्याचा साज आला. अतिशय सुंदर. 16 सेकंद 37 पॉईंट. सुंदर अशी सुट्टी झाली. बघा सुरेश बोला, पण आता मात्र अमोल गुरव मुरबाडवाला घरचा साज पडतोय. हो हो, दुर्दैव, खरंच दुर्दैव. काय करताय? सहा गुरुवांचा साज पडतोय. घे आणि आता वाढव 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 वाढव. जबरदस्त बांधार बांधार येतोय, येऊ दे जोरात. आला सुंदर 17. जाऊ दे जोरात. जबरदस्त सुट्टी झाली. बघूया आडमुठी बैल आहेत, गावठी गटात सुंदर अशी पळतायत. बाबा तटकरे नामांकित ड्रायव्हर गेला गेला बाहेर गेला, पण तिकडे फिल्डिंग बघा कशी जबरदस्त लागली. आल्या बांधा बांधा, येऊ दे येऊ दे, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अतिशय सुंदर गती लागली. 18:49. दारू पिणाऱ्याचं आणि गुटखा खाणाऱ्याचं काम नाही. चला जोरात. आता मात्र सुंदर अशी बैल पळतायत आणि या ठिकाणी बघितला डुबकी किंग कसा घरच्यांना परत उठला. वाढव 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 वाढव, तळेकरांचा बिबुवा पडतोय. जबरदस्त अशी गती लागली या वेळेला. एक जाऊ दे जोरात. जबरदस्त बघा बैलांच्या पुढे धावतो तो हा सिद्धू. त्याला माहित आहे आपला बैल कुठं घुसू शकतो. परताना परत बैलाच्या आडवा आणि नंतर बैलाच्या मागण्या. वाढव वाढव वाढव, जाऊ दे जोरात, जोरात, जोरात. जबरदस्त अशी गती लागली. हो, अतिशय सुंदर. 19:62. हे राजा! जाऊ दे जोरात, जाऊ दे, गती वाढायला पाहिजे. 16 सेकंदाचा रेकॉर्ड ब्रेक करायचा. फिरव, एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. अतिशय सुंदर अशी जोडी पळते आणि आता गती वाढणं गरजेचं आहे. चंदू आणि राजाचा साथ पडतोय. सुंदर अशी गती लागली, अतिशय सुंदर. 18:49. हो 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 हो, गेला जोडी बाद.
सुंदर अशी जोडी आहे बघा, काय वेग लागला बाहेरचा बैल जबरदस्त वेगाचा आहे. अनिकेत गोपाळ घे, ड्रायव्हर पडला दुर्दैव जोडीचं, उठायला लागेल, उठावं लागेल. ड्रायव्हर नाही उठला तर काम तमाम, जोडी गेली बांधाच्या वर. सुंदर अशी गती आहे बघूया, ड्रायव्हर टिकला तर बंड्या रेकॉर्ड ब्रेक करणार, यात काही शंका नाही. फिरव घे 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 बंड्या लागली, बंड्या लागली. गती वाढायला हवी, गती वाढा. आतला बैल उभा राहिला, उभा राहून चालणार नाही. जो झेंड्यावर गर्दन परतान घेतो तोच कमी वेळेत येतो. 20-02.
जाऊ द्या, जाऊ द्या, अवधूत दादा, जाऊ द्या जोरात. निकाल लागले, निकाल लागले, निकाल लागले.
जोडी बाद आहे, जोडी बाद.
अतिशय सुंदर.
नियमाप्रमाणे ड्रायव्हरच्या हातातनं लुमणे बघा सिद्धू गोपाळ कसा बैलाच्या पुढे धावतोय, जबरदस्त गती लागली आणि आता घे जादू लाद घे. अतिशय सुंदर अशी गती लागली, जबरदस्त. 16 सेकंद आणि 40 पॉइंट. जाऊ दे जोरात, एक म्हण्या. परश्या परश्या आमची आले इथे. पळू. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. आज परश्याचा सैराट इथं दिसायला पाहिजे, पण म्हणावी तशी गती लागत नाही. मान्या तिथंच मुराटतोय आणि जोडी बाद. हा जाऊ दे जोरात, सुंदर अशी सुट्टी झाली. अतिशय जबरदस्त वेग लागला अनिकेत गोपाळ बाल्याला घरनं फिरव. हा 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 बाहेरच्या बैलाच्या शेपटीला हात घातला, बघा काय गती लागले, जबरदस्त. वाढव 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 वाढव, अतिशय जबरदस्त वेगात पळते बघा छोटीशी बैल. वा, 18-16. कॉकटेल आणि शेराची जोडी घेऊन परत एकदा सिद्धू गोपाळ बघा, उजव्या हातात कासरानी लुमणी, डाव्या हातात बैलाला पण हाणतोय आणि बैलाच्या पुढे धावायला लागून बघतोय. गती मात्र खूपच मंदावली, खूपच गती मंदावली. गुलालात यायचं असेल तर 21-86 ला मैदान लॉक आहे. जोडी गेली बाहेर, जोडी बाद. जाऊ दे जोरात.
पतंग पतंग उडतोय.
मोराने आम्हाला लागते.
काय चिखल करताय?
सुट्टी वाजली, जोडी सुटली. एक कोल्हा पावती आहे, एक कशातून आहे ती बघूया आता पळताना समजेल. चांगला पळतोय, टुकू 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 टुकू. सिद्धूचा इलाज हरला. फिरवणी वाढव, जाऊ दे जोरात. जबरदस्त येताना मात्र गती लागली आहे, सुंदर गती लागली आहे. अजून वाढायला पाहिजे, पण वेळ मात्र बराच जातोय. 22-63 नाही चालणार. सुलतान अतिशय जबरदस्त. सुलतान नक्कीच कमी पडतोय या ठिकाणी नंद्याला. नंद्या हा वेगाचा बादशाह आहे. बघूया ड्रायव्हर.
ह्या वरतो आहे तो तिकडला.
एकटा नांगर वरतोय बघा, एकटा वरतोय. जबरदस्त. 18-38. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अरे हो हो, दुर्दैव जोडी बाद.
हे जाऊ दे जोरात, हे कशाला पळतो रे? अतिशय सुंदर बैलांची गती लागली. सुंदर असा ड्रायव्हर, नामांकित ड्रायव्हर आकाश दुधम डुबकी किंग. वाडा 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 वाडा, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. काउंट डाऊन चालू झालाय. 20 सेकंदाला मैदान थांबलेलं, गती वाढायला पाहिजे. जबरदस्त, अतिशय सुंदर.
17, 18.
18-13. वाढव वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे.
लावल्याला उडव. पाडाव.
प्रभाकर टोले आजगेकरांचा वजीर आणि चित्र्या पळतोय. बराच वेळ गेला, परतानावर गेल्यावर बराच वेळ गेला, गती वाढायला पाहिजे. आतला बैल बघा कसा नंदी बैलासारखा शिंगबिंग सजवलेली मस्त दिसतोय.
वासरू भारी बरोबर.
22-53 नाही. धाव दे जोरात, बाबा तत्परे, गती वाढव, गती वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे, अजूनही गती वाढायला पाहिजे, कारण 19 सेकंदावर मैदान थांबलंय. जो वेगानं येणार तो गुलाल घेणार. पालूगावचं मैदान आहे, इथं प्रत्येकाला गुलाल हवाय, पण बराच वेळ जातोय या जोडीला. 23-96.
आले जावई आले.
हे बावऱ्या! जबरदस्त गती लागली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर आणि गेला. हो, दुर्दैव, केवळ दुर्दैव. शेवटचा झेंडा लागला जोडीबार. जावई ओ जरा पुष्पगुच्छ घ्या सागर
थोडा पुढे जाऊन टाइम मारायला.
चिट्टी वाजली, जोडी सुटली. जबरदस्त. परत एकदा शुभम, शुभम कांबळे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, गती वाढव, वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे, कारण काउंट डाऊन चालू झालंय. 19 सेकंदाच्या आत पडेल तोच मानकरी होणार. 22-01. परत एकदा अनिकेत गोपाळ जोडी पळवतोय. सुंदर अशी गती लागली बघा. बारक्या बघा कसा पळतोय, अतिशय सुंदर. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, वाढव, घे बारक्या मैदानात घे. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. अजूनही अजूनही गती वाढव, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर. 19-24, 19. जाऊ दे जोरात. परत एकदा परशा, परशाच्या मानानं बैल बघा, त्याच्या पायाच्या उंचीचे बैल आहेत, पण जबरदस्त वेगात धावतात. सुंदर अशी प्युअर गावठी जोडी आहे. परशा जीवाचा कस लावतोय या ठिकाणी, गती वाढायला पाहिजे. अतिशय जबरदस्त वेगात जोडी येते. येऊ दे जोरात. 19-56 मैदान लॉक आहे. 20-04 नाहीचा.
एक नामांकित जोडी आहे, पालू नामे गावातली जोडी आहे, मुसलकरांची जोडी आहे. अतिशय सुंदर. जाऊ दे, जाऊ दे, घे बाहेर चला, घे बाहेर चला, घे. अतिशय सुंदर बघा काय वेळ लागले. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. फिरव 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 फिरव, येऊ दे, येऊ दे, आता जोरात येऊ दे.
अतिशय सुंदर. येऊ द्या 19 सेकंदाच्या आतमध्ये आला तर मात्र गुलाबात राहणार आहेत. येऊ द्या, अतिशय सुंदर. आणखी जाऊ दे जोरात, शिट्टी वाजले, अतिशय सुंदर.
या
घे काळ्याला, घे काळ्याला, घे. वाढला पाहिजे, वेग वाढला पाहिजे. 1880च्या आतमध्ये येणार तो गुलालात राहणार. फिरव फिरव फिरव, थांबून नाही चालणार.
19:24 ला मैदान लॉक आहे. 1880 म्हणू नका.
सॉरी, 19:24 ला मैदान लॉक आहे.
येऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे. हा गेला 20 22 23 24 बराच पुढे गेला. 25 39 गुलाल. चाल जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. इथं काउंट डाऊन चालू झालंय, जबरदस्त मैदान चालू आहे. 19:24 ला मैदान थांबलेलं आहे. जय सांबा पाडगावकरांची जोडी 10व्या नंबरला आहे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. महिला मंडळ काळजी घ्या. परत एकदा आठवण करून देतो, तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या बहिणी आहात हे आम्हाला काज्या कोमत जाऊ दे जोरात. बाबा जावयांसाठी तरी पळत काज्या याच गावातला मध्ये जावयांचा भावोजी भावोजीची जोडी मेवना पळवतोय. आज भावोजांना आराम दिलाय. मेवना म्हणतो मी बघता काय करायचं ते. भाऊजी पुढे आलो. ओ भाऊजी थांबा, आडवं नका येऊ. भाऊजी काय हो असं करतो? हा भाऊजी ही जोडी तुम्हीच पळवली असती तर पहिल्या आणखी वेगाचा 32-88. सुंदर अशी जोडी पाहिजे. जबरदस्त. जाऊ दे जोरात, घे बाहेरच्या बैलाला आत घे. आला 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 आला, गेला परतानावर कुठे गेला, बराच वेळ गेला. गती वाढायला पाहिजे. बांधा बांधा कडे कडे येतोय. 19 सेकंदाचा टार्गेट आहे. 20:08 नाही चालणार. सम्राट जाऊ दे जोरात, पाहिजे. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. आणि आता घे बाहेरच्या बैलाला आत घे. घे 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 घे, वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. उतरा पावलं उचल, येऊ दे जोरात. शेवटच्या टप्प्यात आला. 19-18 नाही चालणार. आणि जोडीचा ड्रायव्हर दावा परत एक. अरे काय झालं? हे हरण्या, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. लांब टांगेचा डावा बघूया काय करतोय म्हातारा हरण्या. बघा कसा पळतोय. सुंदर अशी गती लागली. फिरो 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 फिरो. घे म्हाताऱ्याला आत घे, म्हाताऱ्याला आत घे. वाढव वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. पण गती मात्र मंद गती आहे, कारण जोडी 20च्या पुढे जाणार. 21:37. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त वेग लागलाय, अतिशय जबरदस्त. फिरो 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 फिरो. घे बच्चा आत घे, बच्चा आत घे. बघा कसा पळतोय आत्ता एकटा येतोय. 44.